राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कारंजा नगराचा विजयादशमी व शस्त्रपूजन उत्सव एकोणतीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अधर्मावर धर्माचा विजय म्हणून या उत्सवाचे महत्त्व आहे. संघात सुद्धा या उत्सवाला खूप महत्त्व आहे. यामुळे समाजासमोर संघ आपले प्रकटीकरण करतो. या प्रसंगी कारंजा शहरातून स्वयंसेवकांचे पूर्ण गणवेशात घोषाच्या तालावर दिमाखदार पथसंचालन काढण्यात आले. या पथसंचालनाच्या वेळी डॉक्टर कांत परिवाराकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच चौका चौकात सडा टाकून रांगोळी काढण्यात आली होती व अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. या संचालनाची सांगता जाहीर सभेत झाली. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून कारंजा गॅस एजन्सीचे संचालक शेखर बंग होते. प्रमुख वक्ते म्हणून विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री संजय रोहणकर व अतिथी कारंजा नगर कार्यवाह रोहित देशमुख हे होते. पाहुण्यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आले. शेखर बंग यांनी सुद्धा मनोगत व्यक्त करताना संघाच्या विचारांची आवश्यकता असल्याचे सांगितले. प्रमुख उद्बोधनात रोहणकर यांनी विजयाची यशोगाथा सांगून संघाची कार्यप्रणाली विशद केली. भारताला सशक्त व समृद्ध करण्याची धमकी केवळ संघातच असल्याचे सांगितले. या उत्सवात स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे व्यायाम व योगाचे प्रात्यक्षिक केले. या सोहळ्याला स्वयंसेवकासह असंख्य नागरिक उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.